नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक एकोणतीस जुलै पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र शासनाचे कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्त वेतन मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग, नवी दिल्ली यांची अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्याच्या सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास अथवा अपंगत्वामुळे सेवेत अपात्र ठरल्यास राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत समाविष्ट असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्याचा विकल्प देण्याच्या अनुषंगाने दिनांक नऊ मे पंचवीस रोजीच्या पत्रानुसार सूचना देण्यात आलेली आहे. सदर निर्णयानुसार माहिती व पुढील कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना तर अपंगत्वामुळे सेवेस अपात्र ठरल्यास त्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ अनुज्ञ केला जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.